सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील वज्रेश्वरी नगर येथील बीडी कामगारांच्या कुटुंबियांची नोंदणी अधिकाऱ्याकडून नोंद घेऊन पंचनामा न केल्याने सुमारे वीस ते तीस कामगार कुटुंबीय सहाय्यता निधीपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे त्यांची नोंद करून गरीब महिला बीडी कामगार कुटुंबांना अतिवृष्टी सहाय्यता निधी देऊन न्याय द्या, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले आहे. जिल्हाधिकारी यांना अतिवृष्टी सहाय्यता निधी देण्यात यावे या मागणीच्या निवेदनात सोलापूर जिल्ह्यात व शहरात व अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शहरवासियांचे सामाजिक, आर्थिक संसाराचे नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान झालेल्यांना शासनाकडून आर्थिक सहाय्य देण्यात आले. त्यापैकी अक्कलकोट रोडवरील वज्रेश्वरी नगर या परिसरात शेकडो घरामध्ये पाणी शिरून गरीब कामगार कुटुंबियांचे आर्थिक नुकसान झाले. त्या भागात आपल्या शासनाच्या वतीनं पंचनामे करून नुकसानग्रस्तांची नावे नोंदवून आवश्यक कागदपत्रे घेऊन नुकसान भरपाई देण्यात आली. परंतु काही नुकसानग्रस्तांची नावे नोंदवली गेली नाही. नोंदवण्याचा प्रयत्न केला असता नोंदवून घेतले नाही. ते सर्व बीडी कामगार महिला कुटुंबे असून त्यांना आर्थिक मदत मिळणे गरजेचे आहे. तरी माननीयांनी निवेदनात पुढे नमूद केलेल्या गरीब बीडी कामगार कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून न्याय करावे, असे सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे. वंचित राहिलेल्या कुटुंबियांची नावे रेखा संजू खुणे, जयश्री किसनसा हबीब, विजया नरेश खुणे, शिलावती अशोक धोडम, अश्विनी गणेश सूर्यवंशी, शोभा वसंत निरंजन, सुरेखा जेकब दास, रेखा श्रीधर आडकी, सुजाता विनायक कामूर्ती, सुजाता नरसिंग मडूर, सुजाता अनिल दासरी, बेबी बाबुराव उप्पिन, सुवर्णा आप्पासाहेब उप्पिन. सदर निवेदनाची प्रत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, पालकमंत्री सोलापूर जिल्हा व महानगरपालिका आयुक्त सोलापूर यांना देण्यात आले आहे.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे की अतिवृष्टीमुळे ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं, संसार उद्ध्वस्त झालं, अनेक रोगराईंना सामोरं जावं लागलं, उपासमारीची वेळ आली, पाण्यात चार चार पाच पाच दिवस राहावं लागलं, अनेक लोकांना नैसर्गिक विधी करता आलं नाही, अशा परिस्थितीमध्ये सोलापूरचा अवस्था झाली होती आणि असा प्रकार कधीही झाला नाही. परंतु सर्वात जास्त सोलापूर शहरामध्ये वज्रेश्वरी नगर वज्रेश्वरी नगर अक्कलकोट रोडच्या वज्रेश्वरी नगरमध्ये झाला. तो का झाला तो आमचा प्रश्न नाही आहे. ते अति म्हणजे उताराचा किंवा त्याला सकल भाग असल्यामुळे झाला असं सरकारचं म्हणणं आहे आणि बरोबर आहे ते. पण ते सकल भाग असला जर झाला किंवा अतिवृष्टीमुळे झाला, त्या सगळ्यांना आधार देण्यात सरकार काम करत असताना त्या ठिकाणी काही लोकांना दहा दहा हजार रुपये आर्थिक मदत आलेली आहे आणि त्याचबरोबर काही लोकांना नंतर आलं आहे. परंतु काही लोकांचे खरोखरच ज्या लोकांचं त्या ठिकाणी अन्याय झाला, उद संसाराचं साहित्य त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं, त्याचबरोबर अन्नधान्य खराब झालं, लेकराबा उपाशी राहिले, ते लोकांपैकी हे लोक आहेत. त्यांचं झालं नाही असं म्हणणं नाही, पूर्वी लोकांचं यांचं देखील झालेलं आहे, पण यांचा अर्ज घेतला गेला नाही. जे आज गेलं तर तिथं नेमलेला अधिकारी किंवा त्या ठिकाणी आलेला अधिकारी किंवा कर्मचारी तो यांचा अर्ज घेतला नाही, आम्ही घेणार नाही, संपलं आहे. आणि या ठिकाणी आले असता त्या ठिकाणी दखल घेतलं गेलं नाही. म्हणून माझी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सर ज्याप्रमाणे न्यायालयामध्ये शंभर दोषी निर्दोष सुटू द्या, पण एक निर्दोषाला शिक्षा होता कामा नये, त्याचप्रमाणे शंभर लोकांना मोफत मिळू द्या, आमचं काही त्याचं म्हणणं नाही. ज्यांचं खरोखरच नुकसान झालं, ज्यांचं खरोखर त्या आपदग्रस्तमध्ये त्यांचा अन्याय झाला, त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला, असल्यापैकी हे लोक आहेत, त्यांना सगळं कामगार बीडी कामगार वर्ग आहे, त्यांचे कुटुंबीय आहेत, कामगार कुटुंबियांना झालेल्या अन्यायाबाबत आपण न्याय द्यावं अशा प्रकारचं निवेदन दिलेले आहे आणि आपण या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय निर्णय घेताल अशा प्रकारची मान मी मनाशी धारणा करतो. आणि या बाबतीमध्ये आपण फेरविचार करून किंवा परत एकदा त्या ठिकाणी पंचनामे करून न्याय द्यावा, आर्थिक मदत करावी, जे काय सरकारी मदत सर्व करावं असं विनंती करतो. अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने या लोकांना परत इथं पाण्याची कुंडी करून पाण्यात बसायला लावतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. My Denim brand factory outlet, D three M I D C police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल नव्वद अठ्ठावीस तेवीस शून्य सहा सहासष्ट.